गडाख सर यांनी वर्षभर अथक परिश्रम करणारे आपले सर्व शिक्षक यांचा या ठिकाणी ते गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी सत्कार करत आहेत. सर्वांनी जोरदार एकदा टाळ्या वाजवायच्या आहेत. मी या ठिकाणी सर्व मान्यवरांचे संकुलाच्या वतीने आभार मानतो. संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब गडाख, सन्माननीय मोगल सर आणि अभिषेकजी गडाख सर या ठिकाणी उपस्थित झाले. मी या सर्वांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आणि अध्यक्षांच्या वतीने हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. पुढील सूचना सन्माननीय सातपुते सर. कोणी
मुलं जागेवर थांबा. एकही विद्यार्थी वर्गात जाणार नाही, फक्त पहिल्या मुली जातील, फक्त मुली जातील. कॉलेजचे विद्यार्थी पिचमोट,
दहावीचे विद्यार्थी व्यासपीठाकडे येतील. दहावी क दहावी क चे विद्यार्थी व्यासपीठाकडे येतील. विद्यार्थी शिक्षक नाही, विद्यार्थी. दहावी क चे विद्यार्थी या ठिकाणी येतील. सर्व विद्यार्थी शिक्षक दोन मिनिटं ग्रुप फोटोसाठी व्यासपीठाकडे येतील. आजचे विद्यार्थी शिक्षक एक फोटोसाठी व्यासपीठाकडे येतील पटकन.
दहावीचे विद्यार्थी, इयत्ता दहावीचे विद्यार्थी इथं थांबतील, बाकीचे विद्यार्थी वर्गात जातील. दहावीचे विद्यार्थी थांबा.
हे थोडे क्लोज वारे पोरं, थोडं क्लोज.